तर नमस्कार मित्रांनो, मी जवळजवळ मुंबईला आलेलो दोन तीन दिवस झालं. मामाचा कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमासाठी आलतो. तसंच निमित्ताने आम्ही आलो आज बाहेर फिरायला. तरी बाकीचे सगळे गेलेत पुढे. नमो गार्डन या ठिकाणी फिरायला आलो आहे, म्हणजे ठाणे ठाणे या ठिकाणी आलो आहे. इथं पाणी वगैरे, इथं बारक्या पोरांचं वगैरे खेळण्यासाठी भरपूर काय काय आहे. तर बघूया आता आपण पुढं बघू काय काय आहे नेमकं या गार्डनमध्ये, काय काय आपल्याला बघायला भेटते. चला जाऊया पुढं. सुट्टी काय येऊ शकली नाही, कारण की तिचं एक्झाम असल्यामुळं ती काय येऊ शकली नाही. नाहीतर एक्झाम वगैरे डेट अगोदर नंतर नसती तर न नक्की आणलं असतं तिला. तर बघूया बघा तुम्ही आता बिल्डिंग वगैरे सगळ्या मस्त मस्त वेगळे वेगळे प्रकारचे झाडे वगैरे लावले तिकडे. तुम्हाला दाखवतो इथं बघा किती मोठं चेस आहे. शकता तुम्ही किती मोठे मोठे चेस, चेसमधले वजीर, घोडे, प्यादे. चला जाऊया आपण पुढं, नक्की काय काय अजून पुढं बघूया. तर ही बिल्डिंग किती मजली असेल तुम्ही नक्की सांगा मला, ही किती मजली बिल्डिंग आहे. तसं इकडे इकडे मस्त बेस्त खेळायला वगैरे बारक्या मुलांसाठी एन्जॉय वगैरे करण्यासाठी सगळ्या गोष्टी आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे खेळणे आहेत बघा. ठीक आहे, घोडा, हत्ती, हे ते तसं ते राईड वगैरे आहेत सगळ्या भारी भारी राईडवर भरपूर आहेत. मस्तपैकी पोरांसाठी बारके बारके छोट्यासाठी एन्जॉय करण्यासाठी भरपूर काय काय गोष्टी आहेत. तर झाडे बघा हे कोणत्या कोणत्या प्रकारचे आहेत, वेगवेगळे झाडे आहेत, फुलं आहेत. तुम्हाला फुलं वगैरे दाखवतो मी पुढंच. मस्ती चालली फक्त पोरांचे एन्जॉय आहे. पाळणा वगैरे भरपूर आहे इथं. हे दोर संगीत म्हणजे वेगळे वेगळे प्रकारचे आवाज निघतात ह्याच्यामधून. वाजवूया आपण एक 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 एक. हे पाईपाचे आहेत म्युझिक, पाईप पाईप. इकडे काय आहेत मोठे मोठे पाईप आहेत, तिकडे वेगळेच आहेत. याचा कसा एन्जॉय चालू आहे बघा. यात बारके पोरांचे मस्त हो मजा मजा करायचे बाबा, लहानपणी मस्तपैकी मजा करते तेव्हा ही. आता आपलं काय मोठं मन झालं, आता करूया आपण बी एन्जॉय वगैरे. पण मेन मेन महत्वाची गोष्ट मीच राहिलोय माग, आता ह्यांना हुडकाय लागेल मला. हा व्ह्यू बघा कसा दिसतोय तुम्हाला, म्युझिक वगैरे, साऊंड वगैरे आहे ते. त्यांनी मला हुडकू नाही, मी त्यांना हुडकू लागलोय. असं होऊ नये म्हणजे झालं. झरणे वगैरे मस्तपैकी. हे काय कसली झाड आहेत, हे काय फुलं वगैरे आहेत भरपूर आहेत.
<clears throat> स्वीटीचा पेपर तर दोन दिवस जर अजून लेट असता तर तिने मुंबईला येऊन थोडंफार एन्जॉय वगैरे केला असता. बघूया आता नेक्स्ट टाइमला येऊया घेऊन तिला. तिकडं मामा आहेत, दिसले दिसले ती काय तिकडं मामा आहेत, गेले मामा कृष्णा तिकडे गेले. ते तळ वगैरे हे त्या पाणी झरणा फिरणा. इथं काय लिहिलंय यांनी, महत्वाची सूचना दिली बाबा. दंड पाचशे रुपये दिलेत बाबा मित्रांनो. झाडे लावा, झाडे जगवा, निसर्गाची शान वाढवा. झरणा बघा मस्तपैकी, मस्तच भाऊ बघा विजय भारी एकदम सगळं. गार्डन जेवढं फिरून तेवढं कमीच आहे. गार्डन लय मोठं आहे बाबा. इतकं सिक्युरिटी गाडी इतकी इतकं नाही, भरपूर आहे. कशाला हातच लावून देत नाही, हात लावले की शिटी मारतात. कुठं बी जावा तुम्ही. पॉईंट बघा कसं पॉईंट दिसतोय. चला जाऊया मामाकडं, बघूया ते आता कुठं कुठं चाललेत. जाऊया त्यांच्या संग, करूया मजा करूया, फोटो वगैरे काढूया भरपूर. सिटी फुकरून माणसं बेजारच केलं मग त्यांनी काय झाडाला फुलच लाव हात नाही लावला पाहिजे. आता मी जातो जरा पळत. म्हणजे कसे हे कशाचं झाड आहे काय माहित बाबा, वेगवेगळे झाड आहेत बाबा हे, नाव माहीत नाही काय नाही बाबा आपल्याला. असो मामा काय गाव नाही बाबा, मामा मामी कुठं गायब झाले. मी जिथे इथे आले की इथं दिसली, आता तिकडे गेले, तर तिकडे गेले की इकडे गेले. बघू हुडकू तर त्यांना.
आता चाललंय शूटिंग वरून काय इथं. चला तुम्हाला दाखवितो. इथं इथं सागर राजा आहे आणि अल- आणि आणि इथं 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 मम्मी पप्पा आहे. चला तुम्हाला दाखवतो. तर तिथे
रेडी ऍक्शन. कुठल्या प्लेसला आला नेमकं कळलं पाहिजे नेमकं आपण कुठे आहे?
ए! सागर राजा
हा ते मारतंय बघा ते सिटी सारखं सारखं सिटीच मारतंय कृष्णा.
काय
हा ते सारखं सिटी मारतंय की
अरे असं पुई पुई करते.
पुई पुई करतंय. कसं झरणा गेला डायरेक्ट डायरेक्ट घेत पाणी हेत सप्लाय होऊन डायरेक्ट येत ह्याच्यामध्ये. मामा चालू आहे फोटो काढायचं. मी आता रील एक शूट केली, रील्स वगैरे कंटिन्यू शूट चालायचं चालू आहे.
हे देखो करतोय. हा जा चल. ल ल ल ल ल.
हा जा जा बास का कृष्णा? नाही नाही, त्याला चेहरा लावायला लागतो बघा, हे चेहरा लावायला लागतो, तो जवळ न्यायला लागतो त्याच्या, चे- चेहरा जवळ न्यायला लागतो तेव्हा पाणी येत आहे त्याचं.
हा? हम्म? काय नाही मला जवळ असं कसं थोडं नाही.
हा
हम्म.
ते सिस्टीम असेल, थांबा इथं असं, हा इथं, हा इथं, हो का, हा इथं बटन आहे, बटन आहे,
काय काय सिस्टीम आहे त्याच्या खाली सिस्टीम आहे ती ते पा- हम्म, हम्म.
बारीक ना सिस्टीम, बसून घ्यायचे घराकडं आपल्या.
जरा कुठं गेलं बटन हे ते काय
मग ही काय इथं, इथं, इथं खाली बटन आहे. हा ही काय इथं प्रेस केलं
हे दाबून एखादं कसं दाबून धरायचं आणि कसं प्यायचं हो? प्यायचंच आहे का पण कसलं आहे काय काय
काय प्यायचंच आहे. कसं वाटतंय प्यायला बघ बरं. होय, ही स्वीटीने ब्लॉग पाहिलं कसं काय?
काय झालं तेव्हा कुठं चांगलं आहे काय?
मग काय म्हणून म्हणून चांगली फिरतात मस्त बी.
हम्म हम्म.
तिचा पेपर नसता तर आपण कधीच आलो असतो.
हम्म पेपर नसतं तर आपण तिला बी आणलं असतं ना काय इथं तरी काय ती पण फिरली असती चांगली मस्त इकडे भारी पैकी चांगलं वातावरण आहे ना इकडलं भारी वाटतं जरा.
इथं आहे बघा चांगलं. मग काय
ए काय रे
आपल्याला गरज आहे. काय काय झालं, काय अडचण तुझी बाबा?
काय करतोय?
हा
पाणी प्यायचंय का?
काय
पाणी पिकी पिकी पाणी.
कसं प्यायचं पाणी होय?
फायनली मस्तपैकी गार्डन फिर्डन फिरून मस्तपैकी मजा वगैरे केली आहे का नाही?
हा हा एकदम मस्त मजा आली.
आता एक्झिट मारायची वेळ आली, सगळी बसल्यात थकून इथं. चला आम्ही बी जातो. दिव्याची रिक्षा लाईन बस स्टँड आता सुटायचा टायमिंग झाला जॉबवर आता रेल्वेचा लाईन टू लाईनच आहे बैल लाईन, त्या लाईन तिच्या रांगा लागल्यात भरपूर दिसतंय मागं पुढं इकडं बी. आम्ही चाललोय आता मस्तपैकी आता हळूहळू घराकडं. ते म्हणजे आम्ही घेणार आहे आता मच्छी. ते मच्छी कुठली घेणार आहे बघू आता मामाला विचारतो. बघितलं गस काय त्याला म्हणतात मुंबई आणि ही दिव्या. चला बघूया आता मच्छी, मच्छी कोणत्या कोणत्या प्रकारची आहेत.
खाएगा वो.
हो, हे कुठलं आहे मग?
ये ले रहे हो क्या आप ये वाला?
पटला पटला ना ते
कैसा? करो तो तो ओ दादा.
कैसा किलो है?
फायनल घेतली मामा. कोणती घेतली ते?
ये कौन सा मच्छी है?
कटला.
कटला.
कटला, कटला घेतला तर शेवटी आपण कटला.
टोटल तीन किलो है मच्छी.
तीन किलो.
पुरेल ना?
पुरे.
कितना?
क्या?
आदमी बरोबर होत.
चार, छह आदमी.
छे आदमी, छे.
आधा आधा किलो, चार सौ चार सौ ग्राम आएगा, दो सौ तीन सौ ग्राम तो जाएगा कटला.
तर फायनली आता मच्छी वगैरे घेतल्या तर जायचं घरी वगैरे मस्त.